ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ओमनी कारमधून देशी दारूची मोठी तस्करी उधळली, पुंडलिक करेन्नवर अटकेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची यशस्वी कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकाने बेकायदेशीर देशी दारू वाहतूक करणाऱ्या तस्कराला सापळा लावून जेरबंद करत मोठी कारवाई केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील police head constable Anil Kolekar आणि पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की पुंडलिक पराप्पा करेन्नवर हा निळ्या रंगाच्या मारुती ओमनी चारचाकी वाहनातून कवठे पिरान लक्ष्मीफाटा मार्गावरून विनापरवाना देशी दारू घेऊन जाणार आहे.
मिळालेल्या माहितीची शहानिशा करून पथकाने तात्काळ कवठेपिरान ते लक्ष्मीफाटा रोडवर निगराणी ठेवत सापळा रचला. काही वेळातच त्या मार्गावर संशयास्पद निळ्या रंगाची ओमनी कार दिसताच पोलिसांनी वाहन अडवले. चालकास विचारपूस केल्यावर त्यांनी आपले नाव पुंडलिक पराप्पा करेनवर, वय 46, राहणार सावंत प्लॉट, पारिजात कॉलनी, गल्ली नंबर 1, सांगली असं सांगितलं. पोलिसांनी त्याला मिळालेल्या माहितीनुसार तपासाची कल्पना देत वाहनाची झडती घेतली असता ओमनी कारच्या पाठीमागील सीटवर देशी दारूचे बॉक्स आढळून आले. मालवाहतूक करण्याबाबतचा परवाना विचारला असता पुंडलिक करेनवर याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे स्पष्ट झाले. तसेच माल कोठून आणला व कोठे नेणार याबाबत विचारणा केली असता जादा दराने विक्री करण्यासाठी दारू घेऊन जात असल्याची कबुली आरोपींनी दिली. त्यानंतर police head constable Anil Kolekar यांनी पंचनाम्याद्वारे सदर दारू व वाहन जप्त केलं. पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवून महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली ग्रामीण पोलिसांकडून सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.